महाड विन्हेरे मार्गावरती आज पुन्हा एकदा अपघात घडलाय. रस्त्याच्या कडेला एसटी बस घसरल्याने सुदैवाने कोणीही जखमी झालं नाहीये. महाड विन्हेरे मार्गावरती गेल्या काही दिवसात चौदा अपघात झाले आहे. रस्ता जास्त गुळगुळीत झाल्यामुळे वाहनं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी घसरत आहेत आणि अपघात होतात आहे. महाड विन्हेरे या मार्गावरती आज पुन्हा एकदा अपघात झाला असून हा अपघात शिरगाव गावाच्या हद्दीत घडलाय. यामध्ये एक एसटी बस रस्त्याच्या कडेला घसरून हा अपघात झालाय. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. याच मार्गावर काल दोन एसटी बसेसचा अपघात झाला होता. या अपघातात दोन चालकांसह सोळा प्रवासी जखमी झाले होते. आज पुन्हा एकदा महाड विन्हेरे मार्गावरती हा एसटी बसचा अपघात झालाय. गेल्या काही दिवसात या मार्गावरती सुमारे चौदा ते पंधरा अपघात झाले असून त्यामध्ये अनेक प्रवासी आणि वाहन चालक हे जखमी झाले आहे. या मार्गाला झालंय तरी काय? रस्ता एवढा गुळगुळीत का झालाय की ज्याच्यावरून वाहनं घसरत आहे, असे अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. या परिसरातील ग्रामस्थ व प्रवासी वर्गाला हे प्रश्न पडले. दरम्यान या मार्गावरती संबंधित विभागाकडून बारीक खडी टाकण्याचा प्रयत्न सुरू असून काही ठिकाणी रस्ताही खरवडला जात असल्याचं पाहायला मिळत आहे.